हे मुळशी आणि पुणे जिल्ह्यातलं खूप मोठं कुटुंब राहिलेलं आहे त्यांचे आजोबा हे पंचायत समितीमध्ये अनेक वर्ष म्हणजे अनेक दशकं त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे पण आता ह्या पिढीत काय झालंय हे अतिशय धक्कादायक आहे आणि जो मीडियाकडून मी एस बोलले मी पोलिसांकडून जी काही माहिती घेतली आणि मीडियामध्येही येत आहे त्याच्यामुळे मी काही वेगळी तुम्हाला गोष्ट माहिती सांगत नाही आहे पण एकूण जो रिपोर्ट पोलीस आणि मीडियाकडून येतोय त्याच्यातून थोडासा ग्रे एरिया आलेला आहे काही लोकांचं म्हणणं होत पडतंय की ती हत्या झाली आहे ती नाही नाहीये त्याच्यामुळे मला असं वाटतं हा विषय अतिशय गंभीर आहे चोवीस वर्षाची मुलगी आणि मला खूप म्हणजे मला दुःख होतं की ह्या कुटुंबांनी काँग्रेसच्या विचारात सहा दशक आदरणीय पवारसाहेबांवर काम केलेलं कुटुंब आहे मी त्या कुटुंबाला ओळखते त्यामुळे मला विश्वासच बसत नाहीये की बापरे ज्या लोकांवर आपण अनेक वर्ष त्यांच्या आजोबांना मी ओळखत होते म्हणजे असा एक दिवस गेला नाही की मुळशीला मी गेले आणि त्यांच्या आजोबांना जाऊन नमस्कार नाही केला अशा सुशिक्षित ज्याला आपण म्हणतो अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय आणि एक नाही दोन दोन सुनांवर आणि म्हणजे आपण हे माझ्या लोकसभा मतदारसंघातला विषय म्हणून मला त्याचा अजून जास्ती माहिती आहे खरं तर, तर गेल्या एक महिन्यापूर्वीच त्यांच्याकडे एक कार्यक्रम होता मी आवर मी मुद्दामून त्या कार्यक्रमाला एवढ्यासाठीच गेले नाही कारण का मला दर्शवायचं होतं की तुमच्या सुनेची डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे ती पोलीस ठाण्याला आहे अशा कुटुंबाच्या कार्यक्रमाला मी जाणार नाही आणि मी त्यांना कळवलंही होतं ते कारण का त्यांच्या दोन सुना ह्या जर डोमेस्टिक व्हायलन्ससाठी पोलीस ठाण्यात जात असतील आणि त्यांच्या केसेस चालल्या असतील म्हणून मी तो कार्यक्रम रिग्रेट केला मी म्हटलं मी या कार्यक्रमाला जाणार नाही आणि मी त्यांना कळवलंही की हे कारण आहे म्हणून मी येणार नाहीये हे करू नका तुम्ही सुधारणा आणा स्वतःमध्ये का, तुम्ही काउन्सिलिंग घ्या पण त्या बिचाऱ्या चोवीस वर्ष तुम्ही विचार करा चोवीस वर्षाची मुलगी हसणे खेळणे की दिने उसके तिचं आठ महिन्याचं मूल होतं त्या खोलीमध्ये कुठली आई जीव दिलो मी पण एक आई आहे ते किती महिला आहेत कुठल्याही महिलेला विचारा जी कदाचित ती बातमी बघत असेल कुठली आई आठ महिन्याचं मूल सोडून स्वतः आत्महत्या करेल कोणीतरी विचार करावा तिच्या अंगावरचे वळ मी तुम्हाला फोटो नाही दाखवणार पण मला पोलिसांकडून मीडियाकडून खूपशी माहिती आलेली आहे तिच्या अंगावरचे वळ म्हणजे अनबिलीव्ह अमानुष पण अमानुष आणि पोलिसांचे मी आभार मानते की त्यांनी अटक केलेली आहे ते लक्ष घालतायत त्याच्यामध्ये पण महत्वाचा मुद्दा असे की त्यांच्या कुटुंबातले आजही कर्ते पुरुष हे मिसिंग आहेत मिसिंग होऊ कसे शकतात आणि त्या चोवीस वर्षाच्या मुलीला या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जी काही लढाई लढावी लागेल त्या मुलीसाठी त्या महाराष्ट्राच्या लेखीसाठी मी स्वतः लढणार आहे जसा संतोष भाऊला आवाज त्यामध्ये नव्हत्या त्यानंतर बजरंग आप्पा सोनवणेनी तो दिल्लीमध्ये पहिल्यांदा आवाज उठवला ह्या देशामध्ये संतोष भाऊची हत्या झालेलं देशाला कळलं जेव्हा बजरंग अप्पा सोनवणे पार्लमेंटमध्ये बोलले आणि असे विषय माझी विनम्र विनंती राहील महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांना की हा विषय अतिशय गंभीर आहे आणि संवेदनशीलपणे त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता आपण सगळ्यांनी त्या चोवीस वर्षाच्या आपल्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जे, जे काही फॉलोअप करायला लागेल मी स्वतः करेन वन ॲट अ टाइम वन ॲट अ टाइम वन ॲट अ टाइम म्हणजे मला म्हणजे पहिल्या पहिली बातमी आली की आत्महत्या होती त्याच्यानंतर आता धबक्या आवाजामध्ये रिपोर्टची मी वाट बघते कारण का मी एक लोकप्रतिनिधी आहे त्याच्यामुळे मी जे बोलीन ते जबाबदारीनीच बोललं पाहिजे त्याच्यामुळे आता ग्रे एरिया म्हटल्यावर त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे कारण का तिच्या अंगावरचे जे अंगा वळ आहेत जे, जे, जे फोटो आहेत तिला अमानुषपणे मारलेलं आहे हे प्रूव्ह होत आहे तिथे त्याच्यामुळे माझी पोलिसांनाही विनंती की जे काय कराल ते पारदर्शकपणे त्या ह्या महाराष्ट्राच्या लेखीला न्याय मिळालाच पाहिजे त्यामुळे नक्की काय झालंय हे आपल्याला माहिती नाही आहे माझ्याकडे त्याचा फुल प्रूफ एव्हिडन्स आत्ता तरी नाही आहे पण त्याच्यासाठी तिची कुटुंबांनी मला कॉन्टॅक्ट केलेला आहे त्यांचा त्यांची भूमिका अशी राहिलेली आहे की ही आत्महत्या नाही ही हत्या आहे असं दपक्या आवाजात खूप लोक बोलत आहेत त्यामुळे माझी विनंती राहील महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्र आपल्या पुण्याच्या पालकमंत्र्यांना आणि पोलीस यंत्रणेला की पारदर्शकपणे त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे आणि हुंड्यावर जर ह्या एकविसाव्या शतकात या एक पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये जर एकी लेकीची हत्या होत असेल तर हे अतिशय महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हा काळा दिवस आहे आणि लाजीरवाणी गोष्ट हो हो मी खरं होतं डोमेस्टिक व्हायलन्सची केस चालते त्याच्यावर मी बोलू शकणार नाही मी मी काय केलं हे तुम्हाला सांगू शकते बाकी कुणाबद्दल बोलणं अयोग्य राहील पण मी स्वतः मी पुण्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून वेळ म्हणजे जर गरज पडली तर मी स्वतः जाऊन भेटेन कारण का जसा संतोष भाऊची हत्या झाली आणि बजरंग आप्पांनी तो विषय ताणण्याला मीडियानी मदत केली म्हणून आज आपल्याला न्याय मिळालाय तर ह्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये स्त्रियांवर होणारे अन्याय आणि हुंडा काय विषय हुंड्यासाठी तुम्ही लेकीनं मांडणार आणि एक नाही दोन दोन सुनांचे केसेस आहेत हायवा ते लोक माणसं आहेत ती हे दुर्दैव आहे असं मला बोलावं लागतंय पण जर एक चोवीस वर्षाच्या मुलीचा बळी जाणार असेल आणि तिला आठ महिन्याचं मूल आहे त्या मुलीचा विचार करा कोणीतरी इतका असंवेदनशीलपणा खरंच म्हणजे मला विश्वासच बसत नाही अशा गोष्टी होतात पण या सिनेमामध्ये होतात गोष्टी आता वास्तव महाराष्ट्रात व्हायला लागली पण पालकमंत्री कुठे असा प्रश्न आहे कारण की सातत्याने गुन्हेगारीचं वर्चस्व आहे कोलता गँग कोलता गँगच्या विविध ठिकाणी असतील त्यानंतर गुंडाबाईचा हा संपूर्ण संपूर्ण प्रश्न आहे वैष्णवी जी आहे ती दोन्ही पक्षांची रिलेटेड होती दोन्ही राष्ट्रवादींसोबत त्यांनी काम केलेलं होतं चार महिन्यापूर्वी एक एफ आय आर त्यांनी केलेली होती देखील हे मला सांगता येणार ना नाही तुम्हाला पोलिसांना विचारलावं लागेल पण एक मी तुम्हाला नक्की सांगते की ह्या प्रक्रियेमध्ये जे कोणी दोषी असतील जे कोणी असतील हा राजकीय विषय नाहीच आहे माझ्यासाठी हा एक सामाजिक विषय आणि ती या महाराष्ट्राची लेख आहे आणि तिच्यावर जी हाणामारी झाली आहे ती माझ्या लोकसभा मतदारसंघात झाली हे आणखीन अस्वस्थ करणार आहे आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस दोन्ही सुनांची आहे म्हणून मी एक हात दूर मी त्यांनी मला त्यांचा त्यांनी मला जरी पक्ष वेगळा झाला असेल तरी त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं मला आमंत्रण दिल्यावर मी एवढं मी फक्त गोड शब्दात राहिलं बाबा तुम्ही हा डोमेस्टिक व्हायलन्सचा केस मिटवा आहे चांगलं नाही आहे आणि मी काय अशा कार्यक्रमाला येणार नाही जिथे सुनेला ज्या घरात नीट वागवत नसतील हे खूप अस्वस्थ करणारे आणि ज्या पद्धतीने म्हणजे मारहाण तर शॉकिंगच होतं माझ्यासाठी